तर माझ्या लाडक्या मित्रांनो, कसे आहात सर्वजण? सर्वांचं परत एकदा सहर्ष स्वागत. आणि आज आहे kojagiri paurnima, म्हणजे तुम्हाला माहीतच असेल की ते दूध उकळत्यात, मसाला दूध असते, ते आपण प्यायचं असते. पण आपल्या गावात कशी सिस्टम आहे ही तुम्हाला दाखवणार आहे. खरं तर ही म्हणजे जे नियोजन करणार आहे ते आहेत आपले प्रशांत सर, प्रशांत पाटील असं नाव आहे त्यांचं. आणि ते शाळेत असतात आणि त्यांच्याकडे सगळं इथलं आहे. <clears throat> आणि इथं दूध वगैरे आहे ना, ते पोरं म्हणा किंवा गावातली माणसं जे आहेत ते आपल्याला आणून देतात. आणि बाकीचं जे आहे ते स- असंच सगळेजण माजी विद्यार्थी म्हणा किंवा हे सगळ्यांनी देतात. आणि असं एकत्र होऊन शेवटी ते आपलं मसाला दूध तयार होतं. तर प्रत्येक प्रोग्रेस तुम्हाला दाखवणार आहे आणि सगळं काय दाखवतो. आता बघा, प्रीतम आणि आपले प्रिय श्रेयश पाटील आहेत, हे थोडं माहिती देतील, ऐकून घ्या.
मित्रांनो, तर हे आपलं subhedar bhimrao hockey club आहे. यांच्यातर्फे आपल्याला इथं अ, kojagiri paurnima निमित्त आपल्याला हे या पोरांतर्फे हॉकी खेळाडूंना इथं सिनियर ज्युनियर मुलांना अ, दूध वाटप केलं जातंय. आणि काय सगळं दूध बीध वाटप केलं जातंय.
पोरं तेन किती असतात?
आपण आपण तीन वर्ष झालं करतोय.
पोरा पोरांची संख्या
म्हणजे हे फक्त खेळाडूंसाठी नाही, सगळ्यांसाठी असते.
हां, हॉकी सगळ्या खेळाडूंसाठी,
खेळाडूंकडनं सगळ्यांसाठी,
सगळ्या खेळाडूंना,
सगळ्या हॉकी खेळाडूंना, हां,
खेळाडूंना.
हॉकी खेळाडूंना सगळ्या सिनियर ज्युनियर दोन्ही पण.
फक्त आजच्या पहिला खेळून गेलेल्या सुरुवातीपासूनच्या ही सगळे मोठे लहान सगळे.
तर अशा प्रकारे आहे. मी पण पहिल्यांदाच आलोय आणि पुढं काय काय होतं ते दाखवतो तुम्हाला सगळं.
एवढी
यो यो बघा आपला पार्थ आहे. आणि ह्यानं काय घेऊन आलाय बघा, हे चहा पावडर घेऊन आलाय.
ही कशामध्ये?
काय काय मर्दा वागायला लागलाय असं करतो तुझ्या.
अरे काल सांगितलेलं बॉर्डर.
अरे शुद्ध आहे की लगा कोण?
आता बघा चालू केले आहे मी जरा, आणि इथं शोधून वगैरे आता हे करणार आहे. टोटल किती लिटर आले दूध?
सहा सात लिटर.
सात लिटर आहे.
सात लिटर.
टोटल सात लिटर आले बघा दूध. आणि आता डायरेक्ट शिजवायचं आहे.
उकळ्या आणायचा म्हणजे.
आ- तेच ते उकळे आणायचं आहे, गरम करायचं आहे.
गरम गरम. मेघराज मेघराज.
सगळेजण एक एक
सांगतो तुम्हाला वाचल्यावर नका येते.
बघा, एवढ्या नुसता किटल्या तिथं. आणि इथे एक किटली चालूच आहे अजून वतायची, ती एक बारकी एक झाले आता नुसता किटल्या आल्यात. दूध एवढं आलंय, भावाचं म्हणणं आहे की दूध उरतंय, पैज लागला आमच्यात पैज.
होय बाबा. लागा लागणार हवान येऊन बसतील हा.
काय जर दूध उरलं तर काय,
तर काय काय?
काय काय म्हणला सर?
तर काय नाही म्हणते. आणि दूध नाही उरलं तर नाही उरलं तर नाही उरलं.
दूध पुरत नाही.
चला बघू. आता बघा मसाला जरा तयार करायला लागल्यात. मसाला तयार झाला की नाही मग त्यात घालायचा आहे, मग त्या टायमालाच तुम्हाला दाखवतो काय. आणि इकडं माणसं पण आहेत बघा, बघा अहो आणि इथं बघा कसं भरलंय गणगणित. आणि किती जण असणार आहेत काय माहिती, किती जण असणार आहेत?
आता आत्ता किती आहेत?
तीस भर तीस भर.
तीसभर पोर आहेत. तीसभर पोरांना आपण टोटल एक आठ आठ लिटर मध्ये गुंडाळायचा आहे बघा.
थांब, अजून हे टाकाय पाहिजे की त्यात.
नाही नाही.
गोड बघायचा. हर्षा बघ रे.
ए हे कर की.
तात्या टाक.
हर्षा बघ.
काजू बदाम आहे
काय करू?
बघा, दूध उकळले आणि त्यात आता साखर टाकल्या काय, आणि इथं मसाला सगळं जरा मसाला तयार करून आणलाय बघा.
तयार करून आणला.
आणि कसा घरचा मसाला असलेला जरा बरा असतो हो.
ए हर्षा बघ की. हर्षा तिकडे बघ.
टाकूया आता जरा त्यात.
काय करू?
बघून टाका. खाली प्लेट आहे, प्लेट आहे.
चालू करते मगाशी मी.
काचा सगळं टाक.
सगळा टाकायचा आहे.
काजू बदाम आहे,
थांब बाबू जरा.
काजू बदाम आहे बघ. प्लेट कागद कागद ते अजून वेलदोडे आहेत ते.
आणि काय म्हणतो त्याला, तो तयार मसाला आणला नाही का?
ह्याला पण लागले बघ तात्या. पुसून घे प्लेटाला. काय रे,
हम्म.
का ते नसतं तयार मसाला असतो तो.
तयार मसालाच आहे तो. घरात
घरात तयार केलं काय तयार आणला काय?
घरात तयार केलेला आहे आणि थोडासा विकतचा आहे.
हा मिक्स आहे का?
ए मोबाईल आहे तुझा.
एवढ्याला घराचा विकत परवडत नाही.
होय.
होय ते पण आहे.
आता हे कर.
ए नको थांब, नको.
होय बाबू.
हे गुगल,
साखर किती?
ए गूगल, सी this दूध आणि बताओ मी इसमें साखर
मुलगी काकाला फोन लावा भाऊ.
हे गुगल,
कितनी डाली म्हण की.
ओके गुगल,
ए गुगल, साखर किती घालू?
हे Google.
हे Google,
आम्ही इथं गुगलचं गु <clears throat> आम्ही इथं गुगलचं कांड करत बसलोय आणि इथं
call call Meghraj Patil,
मोहिते.
एकटं पण नीट होईना बघा. हो का
call Meghraj Mohite.
दोन मिनिटात करते म्हणजे.
<laughs> घरला जा म्हणते. अरे केलं की
करते भावा का?
लॉक स्क्रीन असं
इथं माझ्या मोबाईलमध्येच येणार बघा, काय सांगायचं.
मेघराज मध्ये घरला जावा मग.
दुसरा नंबर लागला. सॉरी सॉरी, तू डिलीट करायला पाहिजे मग नंबर.
असं काय तर करत बसते बघा.
तिच्यावर
यो यो यूच बघा यो. काय म्हणणार शेष, दूध आपलं उकळा लागले.
काय ना काय नाही, मेघराज म्हणतोय साखर कमी पडत्या, हे जास्त होत्या, आमच्यामध्ये तर कमी पडत्या.
तुमचं काय म्हणणं आहे?
अजून साखर लागणार आहे.
लागणार आहे. तुमचं काय म्हणणं आहे हो?
जरा लागणार आहे साखर.
इथं दाखव, इथं दाखव काय यातला अर्धी पुडी अजून लागते.
कदाचित लागणार साखर.
म्हणजे एक किलो टाकले, अजून अर्धा किलो.
हे गुगल, कॉल मेघराज मोहिते.
विषय असा झालाय की मी जरा गेलतो काय गावात, तेवढ्यात घोळ काय केल्यात बघा, काय दाखवलं नाहीत. आणि इथं बघा दूध निम्म संपलं. आणि बघा इथे आम्ही अजून तिघं जण इथं असंच बसलोय बघा. ह्यो तर काय आता ह्याला वाईट वाट, तिघांना पण वाईट वाईट वाटायला लागले.
मासा मारायला येतात आम्ही जाऊन ठीक आहे.
खरं काय करायचं सांगा, का पर्याय नाही आता. सगळ्यांना वाटायचं कुलूप लावायचं त्या दरवाजाला आणि इथं पेत बसायचं बघा. बघा आता प्या लागलोय बघा कसं आहे. हा सगळेजण बघा इथं प्रीतमच्या हातात आहे, ह्याच्या हातात आहे, जरा दिसणार नाही, लाईटीची इथं कमतरता आहे. आणि बघा कसा घेतले हा ना दुखळा. आणि अजून जरा बोरं बाहेर, बोरं नाही हो, पोरं बाहेर आहेत जरा, ती पण दाखवत त्यांचं. आणि कोजागिरी पौर्णिमेच्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. आता बघा सगळ्यांचं दूध पिऊन झाले काय, जरा आता यांचा ज्यूस बघा. अरे बंद करा जरा, बडबड की.
अरे खोटं बोलाय, दूध दूध पण खोटं बोलाय, दूध पण खोटं बोलाय.
पौर्णिमेचं दूध पिऊन खोटं बोलला.
ए,
म्हटलं पहिला म्हटलं आज आलतो, दोन दिवस अगोदर आलतो, बुधवारी आलतो, तू म्हटलं पाच दिवस झालं.
वाईट होणार. पहिला शुक्रवार बघ, जो दुर्गा दुर्गाच्या टायमात पण जात होता, म्हणजे तू पाच दिवस नाही गेलास.
बुधवार गुरुवार.
ए, ए, ए.
दुर्गा तेवढा अकरा दिवस.
अशा प्रकारे आमची चर्चा चालू आहे बघा. आणि आ, कसं आहे माहिती काय, सगळ्यांना खाऊन पिऊन फुलं झाल्यात, ब्लॉग बारका झालाय. कसं वाटलं तर कमेंट करा. भेटूयात आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.